प्रश्न क्रमांक 21, काव्यपंक्ती पूर्ण करा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. दुसरं, हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साडीचे, झोके घेत कसे चहूकडे हिरवे गालिचे. तिसरं, सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. चौथं, अशी अचल पाळण्यात झुलती, अशी अचल फुलपाखरे फुले साडीस जणू झुलती, साडीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. प्रश्न क्रमांक 22, कविता वाचा. कवितेत नसतील त्या शब्दावर रेषा काढून खोडा. तर कवितेत नसलेले शब्द आहेत प्रकाश, धर्म, अरुण, पाणी, श्रावण, पेरणी, स्वराज्य, शिपाई, वीज, पाखरे, ढग, राजा, शाळा, पुस्तक, बडबड, सूर्योदय, बुडाला, आई, पर्वत, डिसेंबर, आकाश, शेत मखमली, वारा, कौशल, राधा. प्रश्न क्रमांक 23, दिलेल्या शब्दांचा उपयोग करून 5-7 वाक्य तयार करा आणि लिहा. एका वाक्यात जास्तीत जास्त शब्दांचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा. कंसात दिलेले शब्द आहेत शेत, झाड, पक्षी, फुलं, फुलपाखरे, सूर्य. उदाहरण, शेतातील झाडांवर पक्षी आणि फुलं आहेत. आता आपण परिच्छेद पाहून घेऊया. शेतातील झाडांवर तसेच फुलांवर सूर्याचे कोवळे ऊन पडत आहे. शेतातील झाडांवर बसून पक्षी किलबिल करत आहेत. फुलपाखरे फुलांवर बसून त्यांचे रसपान करत आहेत. शेतातील झाड, पक्षी, फुलं, फुलपाखरे जणू सूर्यप्रकाशाने सोनेरी दिसत आहेत. प्रश्न क्रमांक 24, वाक्य वाचा आणि शब्दांना योग्य क्रमात लिहून अर्थपूर्ण वाक्य तयार करा. प्रश्न पहिला, त्रासामुळे आले रडकुंडीला लोक उंदराच्या. उत्तर, उंदराच्या त्रासामुळे लोक रडकुंडीला आले. दुसरं, पाळण्यामध्ये आकाश बसत नाही मुले लहान. उत्तर, लहान मुले आकाश पाळण्यामध्ये बसत नाही. तिसरं, संगणक ताईला मीही सांगून आहे शिकणार. उत्तर, ताईला सांगून मीही संगणक शिकणार आहे. प्रश्न चौथा, ससा बिळात पळत पळत लहानशा शिरला. उत्तर, ससा पळत पळत लहानशा बिळात शिरला. पाचवं, माठामध्ये कावळ्याने टाकले खडे. उत्तर, कावळ्याने माठामध्ये खडे टाकले. सहावं, बैल घुसला अमृतकाकांच्या बाजारात. उत्तर, अमृतकाकांचा बैल बाजारात घुसला.
सातवं, जुंपले बेडकाला गाडीला मनीमाऊने. उत्तर, मनीमाऊने बेडकाला गाडीला जुंपले. प्रश्न क्रमांक 25, खालील रिकाम्या जागा भरा. पहिलं, काका दिवसभर मोबाईलवर खेळतात. दुसरं, सगळे त्या चंद्राशीच बोलतात. तिसरं, आकाशात एक मोठा काळा पांढरा ढग दिसला. चौथं, वीज झाली तर सगळ्यांना शॉक बसेल. पाचवं, ढगाला नक्की वाईट वाटले असणार. सहावं, ढगाच्या हातावर बेल्ट चमकत होता. सातवं, आई खिडकी बंद करायला लागली.